शुभ दुपार यूट्यूब फॅमिली. उन्हाळा सुरुवात झालेली आहे, पण उन्हाळ्यामध्ये झाडांची सावली बघा किती छान वाटते. त्यांचा फोन कधीचा वाजतोय. अगं मला काय माहित तू इकडे जाईल हे करून. सिलेंडर घ्यायला गेले ना, नाना घेऊन येईन तिकडून. उन्हाळ्याचं इतकं किती आता जास्त नाही, 2च वाजले तरी इतकं कडक ऊन पडलेलं आहे.
बघा तुम्ही, पण झाडांची अशी सावली असली ना की निवांत वाटतं. आणि दुपारी इतकं बोर वाटतं ना, उन्हाळ्याचा दिवसच खूप मोठा असतो. पण घराभोवती जर अशी झाडं वगैरे असले ना तर त्या सावलीमध्ये बसायचा वेगळाच आनंद असतो. तर प्रत्येकाने असं वातावरण घराच्या अवतीभोवती नक्कीच ठेवत जा आणि झाडं वगैरे लावत जा नक्की, कारण झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन पण भेटतं हे प्रत्येकाला माहिती आहे. हॅलो, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आणि लाईक केल्याबद्दल पण. झाडांच्या सावलीमुळे मला सावलीमध्ये बसायला भेटतं. झाडे जर लावलेली नसते तर इथं सावलीच नसती. कारण हे बघा तुम्ही चारी बाजूला बघू शकता, सगळं ऊनच ऊन पडलेलं आहे, सावली असं दिसतच नाही आहे. फक्त जिथे झाडं लावली तिथंच सावली आहे बघा तुम्ही. आणि ऊन असं आरशासारखं ऊन चमकतंय. अशा उन्हामध्ये कसं बसणार, बसताच येणार नाही उन्हामध्ये. पण घराच्या अवतीभोवती अशी झाडे असली ना की खरंच छान वाटतं. 2 नंबर ज्यांनी पण लाईक केला त्यांचं मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि जे पण लाईव्ह बघताय त्यांना शुभ दुपार. उन्हाळ्याची प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्या, कारण ऊन खूपच आहे. पण झाडांचं वातावरण असल्यामुळे बघा किती छान वाटतंय. आणि असं ऊन दुपारचे 2 वाजलेले आहे, तर अजिबात तुम्हाला सांगू असं प्राणीसुद्धा बाहेर दिसत नाहीये, इतकं ऊन पडलेलं आहे. अजून उन्हाळा तर लागला पण नाहीये, अजून होळी जाणार मग ऊन कडक पडणार, ते उन्हाचं तर मग बोलायलाच नको. जे पण लाईव्ह बघताय त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. तुम्ही कुठे राहता? आम्ही मालेगावचे आहोत, धुळे मालेगाव, नाशिकच्या पुढे. लाईव्हला आल्याबद्दल, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचं. आणि घराच्या अवतीभोवती असं झाडं वगैरे नक्कीच प्रत्येकाने लावा, कारण हे बघा हे झाडाची सावली पडते ना तर त्या सावलीमध्ये आपण दुपारचं बसू शकतो. मला आणखी झाडं लावायची आहे म्हणून मी माती पण आणून ठेवली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, माती आणून ठेवलेली आहे. मला अजूनही झाडे भरपूर लावायची आहे, भाजीपाला लावायचा आहे, कारण मोकळी जागा पडलेली आहे तिथे मी लावणार आहे भाजीपाला. पुन्हा एकदा सर्वांना शुभ दुपार. आई वडिलांची सावली कविता शेजवळ लाईव्हला सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आणि जे पण लाईव्ह आमचे बघतात त्यांनी आम्हा सर्वांना सपोर्ट करा. हाय ताई, हाय. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Like done. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला. ऊन बघा ना कसं आरशासारखं ऊन चमकते. झाडं असले का झाडांची सावली पडते, त्या सावलीमध्ये आपण बसू शकतो. यश दादा आहे, कळालं मला. नाव आहे तेवढी इंग्लिश येते मला. <laughs> यश मी वाचलं, सकाळीच वाचलं, तेव्हा तर मेसेज केले होते ना मी, यश दादा आहेत करून. ओळखलं तेव्हाच मी मेसेज केले होते सकाळी. तुम्हीच विसरले. मालेगाव सांगितलं होतं मी याच्या अगोदर पण तुम्हाला. विसरली ताई फौजी भावाला. नाही दादा, विसरली नाही मी. सकाळी सकाळी थोडं कामं असताना म्हणून शॉर्टकटमध्ये मेसेज केले मी. दादा टाकलं नव्हतं म्हणून तुम्हाला असं वाटलं असेल. ऊन बघा ना, आरशासारखं चमकतं यश दादा. मी बरी आहे दादा, तुम्ही कशा आहात? माझे पुणे ताई. हो हो, सकाळी तुम्ही सांगितलं होतं पुण्याहून आहे तुम्ही. खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल लाईव्हला. खरंच मनापासून धन्यवाद. चिमणी बघ किती बारीक चिमणी आहे. चिमणीच आहे ती. मीच पहिल्यांदा बघते. किती बारीक चिमणी कुठे गेली? झाडं वगैरे असले ना की पक्षी पण आपोआप येऊन बसतात झाडांवर. आणि खरंच खूप छान वाटतं असं पक्षी वगैरे येऊन बसतं ना आपल्या झाडांजवळ की सुंदर वाटतं. माझ्याकडे बर्फ पडतोय. हो का? ड्युटीवर आहे ताई. ओके. ड्युटीला सध्या तुम्ही कुठे आहात दादा? आम्हाला तर कधी काश्मीर बघायला भेटेल, कधी बर्फ बघायला भेटेल, आमच्या नशिबात कुठे. आम्ही फक्त व्हिडिओमध्ये बर्फ वगैरे बघतोय. पनाळी चिमणी ताई. पळाली चिमणी ताई. <laughs> हो ना, मी आली तिला बघायला तर ती पळूनच गेली. पण नाही, पण घराभोवती असं झाडं वगैरे असले ना खरंच खूप छान वाटतं वातावरण. कुठे गार्डनला जायची गरजच नाहीये. नाही ना हो दादा, एवढं कुठं नशीब ताईचं तुमच्या. बर्फाचं ठिकाण बघायला भेटेल. बरं आहे आपलं माती रेतीच बघावं आणि खुश व्हावं, काय करता. पण मला ये असे झाडं झुडपं जरी बघितलं ना तर खूप आनंद मिळतो मला, म्हणून मी असं वातावरणात येते आणि बसते. आणि घराच्या मागच्या भागामध्येच रिकामी जागा आहे ना, तिथं आम्ही झाडं झुडपं लावले. <coughs> नाही ना, कॉल वगैरे नाही करू शकत मी, आमच्या घरात परमिशन नाही आहे, त्याच्यासाठी सॉरी. लाईव्हला आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद दादा. ते यूट्यूबच कसं तरी मी चालवते, काय सांगावं आता. यूट्यूब पण चालवलेलं आवडत नाही आमच्या घरामध्ये, फॅमिलीमध्ये आहे मी. यूट्यूब पण चालवलेलं आवडत नाही आमच्या घरात, पण मला एक आहे. बरं ताई चालेल, नो प्रॉब्लेम. हो ना दादा, सॉरी हां त्याच्यासाठी. यूट्यूबवरच काम मी कशी करते माझ्या जीवाला माहिती आहे. दाजी तर अजिबात नाही म्हणता यूट्यूबवर काम करायला, पण माझ्या मनातून माझी हौस आहे की मी यूट्यूबवर काम करू. कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ, खूप खूप धन्यवाद अनिल दादा आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कविता ताई जय भीम, तुम्हालाही मानाचा जय भीम. अनिल दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? अहो आता ना थोडंसं मला थोड्या वेळाने ना बाहेर जायचं आहे, मग आज काय आराम करायचं वेळच नाही आहे. म्हटलं थोडं लाईव्ह चालू करून बघू आपण, थोडं गप्पा करूया लाईव्हला, मग नंतर बाहेर जायचं आहे, बाहेर जाऊन येईल. बोला सर्वांनी. जास्त वेळ ना, मी 10-15 मिनटं फक्त लाईव्ह घेणार आहे. 4 नंबर लाईक केलं त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. या सर्वांनी पटापट असं सुंदर असं निसर्ग बघायला या सर्वांनी. बघा छान पेरूचं रोप लावलेले आहे 3 प्रकारची, परत लिंबाचं रोप आहे आणि जास्वंदीचं पण आहे. अजून मला भरपूर असे झाडं वगैरे लावायची आहे. 4 नंबर लाईक केले आहे ताई, खूप खूप धन्यवाद अनिल दादा लाईक केल्याबद्दल. अनिल दादा बघा ना ऊन कसं चमकतंय, बघा ऊन कसं चमकतंय. जॉबला वगैरे जे जात असतील ना त्यांनी स्वतःची काळजी घ्या नक्कीच, कारण ऊन खूप, अजून उन्हाळा लागला नाही आहे पण खूपच कडक ऊन पडतंय. जेवण झालं का ताई? तब्येत बरी आहे का ताई? जेवण झालं दादा आत्ताच माझं, आणि तब्येत पण आहे बरी. तुम्ही कशा आहात? उन्हाचं बाहेर यायची सुद्धा इच्छा होत नाही बाई घरातून, इतकं ऊन पडलंय. आता इतकी चिमणी इतकी छान आली होती ना, मी तिला बघायला आली, ती पळूनच गेली.
प्रत्येकाने आपल्या घराच्या अवतीभोवती जागा असेल तर नक्कीच असे झाडं वगैरे लावा आणि निसर्ग तयार करा. हो ताई, खूप ऊन आहे, तुम्ही पण काळजी घ्या ताई. मी बाहेर नसते ह्या वेळेस, पण आज थोडं काम आहे ना म्हणून आज आहे बाहेर मी, नाही तर मी लवकर बाहेर येत नाही, कारण मला ऊनच सहन होत नाही आणि उन्हामुळे मला एलर्जी होते, स्किनचा प्रॉब्लेम होतो. बोला सर्वांनी छान छान मेसेज करा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ दुपार. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. पेप्सी खायला या पटकन. <laughs> आता उन्हाळ्याची कुल्फी, पेप्सी. पेप्सी कोणाकोणाला आवडते? ताई ये जेवण करायला. ओके यश दादा, करा तुम्ही जेवण, मी पण येतेच. पेप्सी कोणाकोणाला आवडते? माझ्या मुलीने दिली मला आता पेप्सी. उन्हाळ्याचं खूप छान वाटते पेप्सी खायला. तिने आता आणल्या, ती रोजच्या 10-10 5-5 खाते बाई. कैसे हो दीदी? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. राधे राधे, आपको भी राधे राधे. पेप्सी किस किस को पसंद है? मला तर डॉक्टरनी पेप्सी थंड वगैरे बंदच केलंय, पण एखाद्या वेळेस खाते मी. बोला सर्वांनी. अर्चना दीदी नमस्ते, मला दे ताई. ओके <laughs> नक्कीच घ्या ना पेप्सी दादा, तुम्हाला पण.
बोला सर्वांनी, 5-10 मिनिटं बोला. अरे सॉरी हा, सर्वांना, सगळे गेले. बाय सर्वांना. कॉल येत आहे, येत आहे घडीघडी.